दरम्यान महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या जागा वाटपावरून Ambadas Danve आणि Nitesh Rane यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप बघायला मिळाले.
तुम्ही सांगितले त्याच्यापेक्षा वेगळी संख्या असू शकते. बोलणी चालू आहे, लवकरच निर्णय होणार आहे, परंतु टेंटेटिव्ह कोणी काय लढायचं एक टेंटेटिव्ह मानसिकता सगळ्यांची झालेली आहे. तर मला असं वाटतं कोण कुठं मोठा भाऊ कोण कुठं छोटा भाऊ हे करण्यापेक्षा या महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टीला आणि जे गद्दार आमच्यातून गेलेले ते राष्ट्रवादीचे गद्दार, या सगळ्यांना एकत्रित अशा पद्धतीनं राजकारणासाठी एकत्र होत असताना यांना पराभूत करणं हे आमचं मला असं वाटतं फर्स्ट उद्दिष्ट आहे.
महाविकास आघाडी नावाचा पोपट मेलेला आहे. हे लोक फक्त बाहेर येऊन जाहीर करत नाही आहेत, उगाच आव आणतायत. आतमध्ये अक्षरशः कपडे फाडण्यापर्यंत भांडणं चालतात, फर्निचर पण एक दुसऱ्याला मारत असतील, फक्त बाहेर येऊन तुम्हाला नुसतं एकत्र पत्रकार परिषद दाखवतात. शेवटी महाविकास आघाडी नावाच्या संघ जे काय एक हे एकत्र आलेले त्या नावाला भावपूर्ण श्रद्धांजली हे लोकांनी आतमध्ये वाहिलेली आहे. म्हणून उगाच हे लोकांना जास्त गंभीर्याने घेऊ नका असं तुम्हाला विनंती आहे.